नमस्कार, स्वागत आहे तुमचं delicious cooking with निशामध्ये. आज आमच्या अहोंची ना फरमाईश होती की निशा पालक पनीर बनवशील ना, चला तर मग बनवूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाफलेले पालक घेतली आहे. आपण त्याची चांगली प्युरी करून घेऊया. त्याच्याच नंतर आपण इथे एक कांदा, चार पाच लसणीच्या कुड्या, थोडंसं आलं आणि एक हिरवी मिरची आणि चार पाच दुधात भिजवलेले काजू आपण ह्याची प्युरी करून घेऊ. तसंच इथे टोमॅटोची प्युरी करून घेऊया. आता एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल, थोडंसं बटर, त्यामध्ये दालचिनीचा तुकडा, दोन मिरी, दोन लवंग आणि एक मसाला वेलची घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरे चांगले तडतडले की आपण कांद्याची प्युरी घालणार आहोत. कांद्याची प्युरी आपण चांगली तेल सुटेपर्यंत फ्राय करूया. त्यानंतर टोमॅटोची प्युरी आपण परतून घेणार आहोत. हे बघा, तेल सुटलेलं आहे प्युरीला. आता आपण इथे मसाले घालून घेऊया. त्याच्यानंतर इथे आता मी घातलेला आहे पनीर मसाला, धने पावडर, जिरे पावडर, थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून आपण हे मसाले परतून घेऊया. त्याच्यानंतर इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे क्रश करून. आता आपण यामध्ये पालकची प्युरी घालून घेऊ. आता आपण ही प्युरी एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये. आता इथे ही ग्रेव्ही वाढवायची असल्यास आपण आता इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाणी घालून आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ. आता ग्रेव्हीला चांगली एक उकळ आलेली आहे, त्याच्यामध्ये मी पनीर घालत आहे. आता तयार झाली आहे आपली पालक पनीर. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग एन्जॉय करा पालक पनीर.